आज 5 जुलै 2025 रोजी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे तब्बल 19 वर्षानंतर एकाच मंचावर एकत्र आले. महाराष्ट्रातील वरळी येथील NSCI डोममध्ये हा विजय मेळावा आयोजित करण्यात आला. शाळेमध्ये हिंदी भाषेची सक्ती आणि त्रिभाषा सूत्र लागू करण्यासाठी दोन शासकीय आदेश राज्य सरकारने रद्द केल्याच्या पार्श्वभूमीवर हा विजय उत्सव साजरा करण्यात आला होता. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. तर भाषणाच्या सुरुवातीलाच राज ठाकरे यांनी devendra Fadnavis यांचं कौतुक करत भाषणाच्या सुरुवातीलाच राज ठाकरे यांनी devendra Fadnavis यांचं कौतुक केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते devendra Fadnaviसांनी करून दाखवलं, असं राज ठाकरे यांनी म्हटलं. त्यानंतरच मराठी भाषेच्या सक्तीविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने म्हणजेच मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांनी तीव्र भूमिका घेतली होती. या विरोधात नंतर राज्य सरकारने हिंदी भाषेच्या सक्तीचे आदेश मागे घेतले. याला मराठी भाषेच्या संघर्षाचा विजय मानत दोन्ही पक्षांनी एकत्रितपणे हा विजय मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्याला ऐतिहासिक महत्त्व आहे, कारण 2006मध्ये राज ठाकरे यांनी शिवसेना सोडून मनसेची स्थापना केली आणि केल्यापासून दोन्ही भाऊ राजकीयदृष्ट्या एकामेकांच्या विरोधात होते. दोन्ही नेत्यांनी मराठी अस्मितेवर आणि मराठी माणसाच्या एकजुटीवर भर दिला. राज ठाकरे यांनी सांगितले की बाळासाहेब जे करू शकले नाही ते आज झाले. मराठींचा अभिमान कायम ठेवायचा असं आवाहन त्यांनी केलं. राज ठाकरे यांनी भाजप सरकारवर विशेषतः devendra Fadnavis यांच्यावर हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून टीका केली. तसंच भाजपने आता भाषा आणि त्यानंतर जातीच्या राजकारणाकडे लक्ष वळवले असल्याचं आरोपही त्यांनी केला. उद्धव ठाकरे यांनी आम्ही एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी असं विधान करत भविष्यातील एकजुटीचे संकेत दिले. त्यांनी संकट आल्यावर मराठी माणूस एकत्र येतो, पण संकट गेल्यानंतर भांडतो. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या हिंदुत्वावर प्रश्न विचारणाऱ्या विरोधकांना प्रतिउत्तर दिलं. ते म्हणाले की आम्ही हिंदुत्ववादी सोडलेलं नाही, आमचं मराठी बोलणारं हिंदुत्व आहे. आमच्या एवढा धर्म स्वाभिमानी कडवत हिंदू दुसरा कोणी नाही. अनेक वर्षापासून बाळासाहेब ठाकरे यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे अशी भूमी इच्छा त्यांची होती, जी आज पूर्ण झाली. मेळाव्याला सुरुवात होण्यापूर्वी दोन्ही बंधूंनी दादर येथील शिवाजी पार्कवरील बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळाला भेट देऊन आदरांजली वाहिली. या मेळाव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे एकत्र येणे महत्त्वाचे मानले जात आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यास मराठी मतदारांची मतं एकत्रित होऊ शकतात आणि यामुळे भाजप महायुतीला आव्हान निर्माण होऊ शकते. आजच्या मेळाव्यात ठाकरे कुटुंब, राज ठाकरे, रश्मी ठाकरे, शर्मिला, आदित्य, अमित, तेजस एकाच फ्रेममध्ये दिसले. हे देखील एक महत्त्वाचा क्षण होता. या मेळाव्याची तयारी जोरदार करण्यात आली होती, कारण कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला होता. भविष्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील हे राजकीय जवळीकता अशी टिकते आणि त्याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.